अरे स्मारक आमच्या हक्काचं, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचं, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर स्मारक आमच्या हक्काचं, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर स्मारक आमच्या हक्काचं. अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ.
आम्ही गेले अनेक वर्षापासून हा लढा देत आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भीमसृष्टी आहे त्याच्या मागील बाजूस मोकळी जागा आहे. त्या मोकळ्या जागेमध्ये त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचं स्मारक व्हावं असं या शहरवासियांची इच्छा आहे. परंतु या आतापर्यंत जेवढे आंदोलन झालेत, जेवढे मोर्चे झालेत, जेवढे उपोषणं झालेत, त्या सर्वांना या प्रशासनाने केराची टोपली दाखवली की काय असं आम्हाला असं वाटत आहे. कारण की वारंवार मोर्चे करून आंदोलन करून काही उपयोग होई नाही. आम्ही आताच मागे 26 तारखेला 26 नोव्हेंबरला अजून एक त्यांना पत्र दिलं आणि ते पत्र असं होतं की आम्ही आतापर्यंत जे निवेदन तुम्हाला दिलेत त्याच्या संदर्भात तुम्ही फक्त आम्हाला खोटे आश्वासन दिलेत, आज करू उद्या करू, आम्हाला 1 महिन्याचा वेळ द्या, 2 महिन्याचा वेळ द्या, आमचं प्रोसिजर चालू आहे. परंतु हे फक्त नावालाच आम्हाला सांगतात आणि नंतर विचारायला गेले की शांत बसतात. त्यामुळे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही शेवटचा निर्णय घेतला आहे आणि बेमुदत धरणे आंदोलन पुकारले आहे. जोपर्यंत या स्मारकाचं भूमिपूजन या येणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंतीच्या अगोदर होत नाही तोपर्यंत अजिबात आम्ही या आंदोलन थांबवणार नाही. किंवा जर त्यावेळेस जरी त्यांनी भूमिपूजन नाही केलं तर हा लढा आम्ही कंटिन्यू, म्हणजे हे आंदोलन अजिबात थांबणार नाही. भले मग त्याला 1 महिना लागो, 2 महिने लागो, 3 महिने लागो, आम्ही हा या जागेवर असंच बसून राहणार एवढं तुम्हाला सांगतो. दरवेळेस प्रशासनाचं म्हणणं असं असतं की ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो फक्त आम्हाला एक लॉलीपॉप देण्यासारखं किंवा गाजर दाखवण्यासारखं ते म्हणतात की आम्ही तुमचं आता मार्ग हे काम निकाली लावू आणि लवकरात लवकर त्यागमूर्ती माता रमाईचं भूमिपूजन, स्मारकाचं भूमिपूजन करून घेऊ असं आम्हाला वारंवार सांगतात आणि तात्पुरतं ते आंदोलन मोडकळीस काढून ते त्यांचा वेळ खाऊपणा करतात आणि त्याच्यामुळं त्यांचा जो दुटप्पी भूमिका आहे ही आम्हाला आता दिसून आलेली आहे आणि त्याची दुटप्पी भूमिका आम्ही ओळखल्यामुळं आम्ही ह्या प्रशासनाचा तीव्र निषेध करून आजपासून आंदोलनाला सुरुवात केली आहे. आम्ही गेले मागच्या वेळेस जे आपलं उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री होते त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही अजितदादांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. परंतु या निवेदनाच्या माध्यमातून पुढे काय झालं हे प्रशासन अजिबात सांगायला तयार नाही. फक्त एवढं सांगतं की आम्ही तुमची प्रोसिजर चालू आहे, आम्ही PMPL संग मीटिंग करू आणि जागा ताब्यात घेऊ. मागच्या वेळेस ज्यावेळेस अजितदादा 3 महिन्यापूर्वी या शहरामध्ये आले होते त्यावेळेस सुद्धा अजितदादांनी जे शेखरसिंह आयुक्त आहेत त्या आयुक्त साहेबांना आदेश दिला होता की तुम्ही PMPL संग मीटिंग लावा आणि ही जागा ताब्यात पटकन घेऊन ह्या रमाई स्मारकाचा मार्ग आहे तो लवकरात लवकर मोकळा करून भूमिपूजन करा. परंतु या आयुक्ताने त्यांचं फक्त कानावर त्यांनी जे आदेश दिले होते ते त्या आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखवली तर काय असं आम्हाला वाटायला लागलं. मविआचं सरकार असेल किंवा आता जे बीजेपीचं सरकार असेल किंवा जे महाविकास आघाडीचं सरकार असेल हे सुद्धा चाल ढकलपणा करतंय. या ज्या ठिकाणी तुम्हाला कोणी कोणतेही आंदोलन न करता किंवा काही न करता मोठे मोठे तुम्ही प्रोजेक्ट उभा करता, स्मारक उभा करतात, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भारताची राज्यघटना लिहिली अशा महामानवाच्या त्यागामागं यांच्या मागे ज्या महामातेचा हात होता, त्यागमूर्ती माता रमाईचा हात होता, त्यांचं एवढं मोठं त्याग होता, त्या त्यागमूर्ती माता रमाईचं स्मारक तुम्हाला छोटंसं स्मारक इथं बांधता येत नाही, ही एक अत्यंत खेदाची बाब आहे. आणि ह्या गोष्टीबद्दल आम्ही या वतीने आमच्या वतीने यांचा जाहीर निषेध करतो. मी सरकारला आजच्या या दिवसापासून मी इशारा देतो की तुम्ही लवकरात लवकर त्या माता रमाईचं जे स्मारक आहे लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन करावं आणि जो पिंपरी चिंचवड शहरामधून नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून जो रोष निर्माण होणार आहे या रोषाला तुम्हाला जर सामोरं जायचं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही भूमिपूजन करावे.